मित्रांनो, एज्युटेक कट्टा या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहत असतो. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन बघायला मिळेल. आजचा दिनविशेष सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजीराजे यांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. सोळाशे सहासष्ट नेताजी पालकर वेळेवर न आल्याने पन्हाळगड जिंकण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रयत्न अयशस्वी झाला. एकोणीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे देशाबाहेर प्रयाण झाले. एकोणीसशे पंचावन्न पुणे येथील नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या इमारतीचे मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या हस्ते उद्घाटन झाले. एकोणीसशे अठ्याहत्तर एक हजार रुपये आणि अधिक किमतीच्या नोटा चलनातून रद्द करण्यात आल्या. दोन हजार आठ टाटा मोटर्सच्या नॅनो या एक लाख रुपये किमतीच्या पीपल्स कारचे अनावरण झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव उर्दू लेखक व कवी अली सरदार जाफरी यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे शहाण्णव पुण्याचे शिल्पकार दिनकर शंकरराव थोपटे यांची ललित कला अकादमीच्या पुरस्कारासाठी निवड झाली. एकोणीसशे पंच्याण्णव I N S विद्युत या संपूर्ण देशी बनावटीच्या क्षेपणास्त्र नौकेचे गोवा येथे जलावतरण झाले. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओ.